नमस्कार, आज बातमीच्या बोलाच्या माध्यमातून इंदापूर तालुक्यातील सर्वात मोठी बातमी समजून घेणार आहोत. इंदापूर बाह्यवळण महामार्गावर देशपांडे व्हेच्या समोर सुरू असलेल्या उड्डाणपुलाचं काम हे निकृष्ट झाल्याने ते काम पाडण्याची वेळ ठेकेदारावरती आलेली आहे. या अगोदर आपण बातमीच्या बोलाच्या माध्यमातून संबंधित ठिकाणी जे पूल आहे ते पुलाचा काही भाग कोसळल्याची बातमी केली होती. तेही काम दुरुस्त करण्याची वेळ ठेकेदारावरती आलेली आहे. अतिशय मोठी बातमी असून संबंधित निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या ठेकेदाराचं पितळ आता उघडं पडल्याचं जाणवत आहे. आपण पाहतोय स्क्रीनवरती अतिशय सर्वात मोठी बातमी, जे काम आता पूर्णत्वाकडे होतं ते काम पाडून पुन्हा करण्याची वेळ ठेकेदारावरती आलेली आहे. ते काम पाडण्याचं काम सध्या बाह्यवळण महामार्गावरती सुरू आहे. नशीब म्हणावं लागेल, कारण या जर कामाच्या ठिकाणाहून काही महिन्यानंतर दिवसानंतर गाड्या गेल्या असता, मोठा अपघात झाला तर फार मोठा अनर्थ झाला असता. मात्र ते काम निकृष्ट दर्जाचं झाल्यानं ते पाडण्याची वेळ ठेकेदारावरती आलेली आहे. म्हणजे इंदापूर तालुक्यात पुलाचं काम हे निकृष्ट झालं होतं, यामधून हे सिद्ध होतं आहे. संबंधित जो पूल आहे त्या पुलाच्या इतर कामाचीही चौकशी करण्यात यावी अशी आता लोकांकडून मागणी समोर येते. आपण पाहतोय की हे काम पाडण्याची वेळ ठेकेदारावरती आल्याने इंदापूर तालुक्यात ज्या ज्या ठिकाणी या संबंधित ठेकेदाराने काम केलं आहे तेही कामाची चौकशी केली जावी अशी लोकांकडून मागणी होत आहे.